Sage.
Hello,
बोल तुझ्या. अरे बोल की नीट.
लय भारी तोंड गेले.
स्वागत आहे म्हण.
हेलो गाइस, हम यहाँ पर टीपू सुल्तान के किले पे आ चुके हैं.
आम्ही सर
अरे मराठी मराठी.
ये टीपू सुल्तान का किला है, हिंदी में बात करने का.
अरे बापरे.
जय जय टिपू सुलतान.
सुमित हॅशटॅग टिपू सुलतान समर्थक.
ए बस ग. जय टिपू सुलतान, जय टिपू सुलतान रे जय.
परत तू कुठं बी काय बी करू नको मायला. त्या ठिकाणी नळदुर्ग या ठिकाणी किल्ला बघायला आलेलो होतो आम्ही.
नुकतंच आम्ही पेरू खाऊन या किल्ल्यात आगमन केलेलं आहे आता. तर मित्रांनो, अशा प्रकारे नळदुर्गच्या किल्ल्यामध्ये खूपच नयनरम्य वातावरण आहे. सुमित या नजाऱ्याचा आनंद घेत आहे.
ओ वाव वाव वाव.
पचास रुपया कट ओवर एक्टिंग के वजह.
किल्ल्याचे.
या निसर्गरम्य वातावरणात आम्ही आता पोहोचलेलो आहोत.
हां, पोहोचलेलो आहोत. हम्म.
हे जे दिसतंय ना तुम्हाला सगळीकडे सिनेमॅटिक ग्राफ दाखवतो दाखव.
यात दाखवून मी सिनेमॅटिक दाखवून. हो, दाखवतो दाखवतो. हां
आणि हे टिपू सुलतानचा किल्ला आहे म्हणे.
हां.
त्याने काय केलंय,
थोडक्यात राहिलं हो.
लढाई केलं का बांधलं होतं लढाई?
काय केलं होतं ते आम्हाला माहिती नाही.
हां.
ह्या किल्ल्याचा इतिहास पण आम्हाला माहिती नाही. आम्ही खास याच्यासाठी आलो की नरमादी धबधबा बघण्यासाठी आलेलो आहोत तिथं.
तिथं आंघोळ करायची आम्हाला.
धबधब्याचं नाव नर्मदी धबधबा आहे का सुमित?
हा,
हम्म.
आंघोळ करायची तिथं आम्हाला.
नर आणि मादी धबधब्यात असं एक आहे की एका दरवाजावाटे हिरवं पाणी आणि एका दरवाजावाटे पांढरं पाणी, निळ तेच काय तर असं दोन वेगवेगळ्या कलरचं पाणी त्या दर म्हणजे धबधब्यामार्फत खाली पडतं.
हम्म. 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 हम्म.
तेच पाहण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत नळदुर्ग.
कसं कसं वाटलं सुमित तुळजापूरला जाऊन तुला?
अडीच आहे. उद्या उद्या.
अतिशय चांगलं म्हणजे असं आई राधा उदा
सध्या माझ्या पायात चप्पल नाही तर खूपच त्रास होत आहे.
त्यांना ह्याच्या नवसापोटी म्हणजे मैत्रीण का बायको काय माहिती नाही.
मैत्रीण चांगली भेटाय म्हणून. आम्हाला तर मैत्रीण म्हणतो.
हम्म पण ते आता समजून घ्या ना तुम्ही.
मी पण नीच आहे, पण नीच आहे.
समजून घेणाऱ्याला. नीच आहे का तो?
नीच संतोष आहे तो. ते वरच्या टोकाकडे जायचं होतं पण कॅन्सल झालं.
टाइम घाल नको मला वरती काही नाही.
हम्म. वरी टाइम घालून आम्हाला हैराण करून घ्यायचं नव्हतं. आता आपल्याला बघायचा नर्मदी धबधबा.
हा, ए सुम्या, इथून पाचला निघायचं आपल्याला.
हम्म हा, इथून पाचला हा, शार्प शार्प पाच वाजता आपण गाडीवर बसू.
शार्प पाचला गाड्यावर बसायची.
कारण आम्ही मादीचा नर धबधबा बघायला जात आहोत. नरा नरा मादीचा नर की नराचा मादी धबधबा आहे म्हणे इथं.
मादीचा नर. हम्म हो का हे माकड, हो का पिवळं माकड.
असं उडी मार.
हंसता रहता हूँ तुझसे मिलकर क्यों आजकल बदले बदले हैं मेरे तेवर क्यों।
अंडर अंडरग्राऊंड अंडरग्राऊंड चाललेलो आहोत त्या नर्मदी धबधब्याकडे.
तू बोल.
चला जाऊ. कुण कुणी कुठून आहे? इकडून. अर
वाट चुकली, बाथरूम कडे आलो मित्रांनो.
वाट वाट चुकली, वाट चुकली, वाट बॅटरी लाव, बॅटरी ए लाव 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 लवकर लाव.
आओ आओ.
काय म्हण?
तो काय काय का बघू शकता हो का नर्मदी धबधबा, नर्मदी धबधबा. संतोष सांग रे जरा.
अं, ती ती नरमादी धबधबा.
ही
हा, ए- एका ह्यातून हिरवं, एकातून निळं पाणी. काय तुम्ही बघा बर पांढरं, सुमित म्हणताय तर पांढरं.
निळ नाही बे, पांढरं.
आणि ही तुम्ही बघू शकता नर्मदी धबधबा. आणि
मैं हूं बेयर ग्रिल्स और मैं आपको दिखाऊंगा कि दुनिया की कुछ सबसे खतरनाक जगहों से कैसे जिंदा बचकर निकला जा सकता है। मैं तमाम चुनौतियों का सामना करता हुआ उन जगहों पर भी टिका रहूंगा जहां जान बचाने के सही गुर जाने बिना आप एक दिन नहीं टिक सकते।
आणि अशाच प्रकारे जयने सध्या त्या दोन चार पोरांची मदत केलेली आहे.
Rescue rescue.
Rescue team man versus wild. आणि वट वागळू वट वागळ वट वागळ
गाव गाव
वा शेर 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 आ गया, शेर आ गया. एल्विश भाई, तुम्ही सध्या बघू शकता इथं किती अंधार आहे आणि अंधारात तर आम्ही चाललेलो आहोत. ए बॅटरी लावा रे, टॉर्च लावा. प्रकारे आम्ही खालून बघून आलेलो आहोत. आता बघू वरून जाऊन बघू कसं दिसतंय.
ए, मी आंघोळ करतो नर्मदी.
आणि अक्षय आंघोळ करतो म्हणाले. अक्षय माय घालतो, लवकर उडी मार. तुम्ही बघू शकता हो का प्रकारे आहे. कुठे पोहायला ते? अक्षय उडी मार.
नर्मदी धबधब्याच्या अगदी वरती आलेलो आहोत, वरती. तर सिनेमॅटोग्राफर ऋषी.
अरे बापरे मित्रांनो, आमचा प्लॅन कालीचा कॅन्सल झाला, तरी आज आम्ही आलो, फिरलो, इथं मस्त वाटायले. तरी आज दिवस चांगला गेले आणि वाटायले थोडंसं लई दिवस झाले.
कुठं फिरायला?
तेच तर आमचा दिवस दररोजच मजेशीर जातो, काही ना काही कांड तर होतच राहतंय जिंदगीत आमच्या. तरी आज ब- बरं वाटलं असं बाहेर फिरायला वगैरे येऊन. तुला कसं वाटलं सुमित?
ऑनेस्ट खूपच भारी वाटले रे.
हां, सुमितला पण खूपच भारी वाटलेलं आहे मित्रांनो.
थकला म्हणून अननस खावलेला इथं.
दहा रुपयाला एवढे दिले,
दहा रुपयाला लय लय कमी दिले क्वांटिटी. बघायला गेलं तर क्वांटिटी खूप जास्त द्यावं लागेल.
त्याच्यापेक्षा बंबई मीटर खाल्लेलं बरं झालं असतं वाटायला.
हम्म मुंबई मिठी. मत मत फोटो बिटो काढेंगे.
चांगला आहे तसं. सुमित जरा कॅमेरा नीट धर ना.
मी खाऊ का नको?
नाही सरळ रे, तिथं जर तिथं खा ना.
मी खाऊ का नको?
हो, तीन पीस खातो एकदा. बस झालं मित्रांनो. सुमित आता डायटिंगवर आहे, त्याला लय जर खाऊ घातलं तर त्याची मैत्रीण सोडून जाईल त्याला, आमची वहिनी.
असलं फालतू काही बोलायचं म्हणून कुठं घेऊन येणार मला.
खरं आहे ती सत्य, ते सत्यतेवर आधारित बोलतो आम्ही मित्रांनो.
जय संपलं बी का? अरे अक्षय
अक्षय, लाल इमली खाऊ का तुला?
हम्म, अक्षय लाल इमली.
चला.
आता अशा प्रकारे अक्षय लाल इमली खाऊ घालणार खाऊ घालणार आहे.
लाल इमली खाऊ घालणार.
धारा काढायची वेळ झालेली आहे म्हणून जरा लवकर जावं लागत आहे गावाकडं.
हम्म. हम्म.
आमची म्हैस अं, कुणाला धार काढू देत नाही माझ्याशिवाय, म्हणून जावं लागत आहे.
हम्म. हम्म.
तसं बी सोयाबीन काढायला चालू आहे शेतात,
अं, अक्षयच्या म्हशीला फक्त अक्षयची सवय आहे
म्हणून गडबड करत आहोत जरा. पोरका चला चला लवकर. तर मित्रांनो, इथं किल्ल्यावर बघा नुसतं गवतच गवत आहे. सुमित सुमित आणि मी विचार करत आहोत की आता म्हशी घेऊन येऊ इथं चारा आहे, चारा मस्तपैकी नंबर एक,
दिसायला त्यांना. हं. जरा जास्त दूध होईल.
दूध वाढेल जरा. सुमित किती आणाव्यात सांग बर.
सगळ्याचा नाव.
हो शेट, मग ट्रॅव्हल्स बुक करावं लागेल, ॲम्ब्युलन्स करावं. <laughs>
You are so funny Akshay.
या या
Jai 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 sorry Jai अक्षय अक्षय.
जय नीच. तर जयला त्रास होत आहे खूप गाडी चालवून, एक साईड दुखत आहे हात.
जयची पर्सनॅलिटी मित्रांनो अशी खूपच आगळी वेगळी आहे. म्हणजे तो थोड्या वेळ असं मस्त धांगड धिंगाणा असं मस्त वागतो आणि पुन्हा मध्येच फेड आउट होऊन जातो त्याच त्याच्या
आणि
Bro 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 spitting facts.
त्याच त्याच्या दुनियेत. मी खरंच बोलतो.
आता इथं लाल चिंच खायची आहे आपल्याला.
<laughs> आता लाल चिंच खायचे अक्षयकडून.
अक्षयकडून अक्षयकडून हा वाघ
हा पट्ट्या लाल चिंच खाऊ घालणार. हा वाघ
बघू आधी केवढ्या केवढ्याला बघू आधी.
हा वाघ.
<laughs> नाही नाही खाऊच घालणार नाही काही बी असं. बोल बा काय देऊ. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही लाल चिंच घेतली, का बरोबर नव्हती. आता जाम घेत आहोत. तर मित्रांनो आता इथे संतोषचं ए टी एम कार्ड हरवलेलं आहे. त्याची आई येताना म्हणत होती की आणू नको आणू नको, ठेव म्हणला ती.
अन्नोक नाही मला दे म्हणाल ती.
हां
त्यानं म्हणलं मी लातूर नाना नाही, भाऊच्या खिशात एटीएम कार्ड किल्ल्यावर हरपले. आता कोल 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 आहेत घरच्या.
हम्म आता हे
एक क्षण विश्रांतीचा नळदुर्ग किल्ल्यावर.
क्षणभर विश्रांती.
एटीएमचं दुःख इकडे विचारा. हे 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 तसलं दिलंय का करू
ए पाणी पाणी पाणी. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा आमच्या व्लॉगचा शेवट होत आहे. आमचं फिरणं झालेलं आहे.
खूप दमलो आहोत.
तसं तर फिरण्यासारखं इथं भरपूर आहे, फोटो वगैरे काढण्यासारखं, पण आता उशीर होत आहे आम्हाला जायला. आणि संतोषला त्याच्या घरी सोडायचं आहे, कारण त्याचं ए टी एम हरवलेलं आहे, त्याच्या पप्पांनी बोलवलेलं आहे. आणि आता <laughs> घरी
घरी झंगड पकडा आहे,
आता माराने परत त्याला.
<laughs> संतोष दमानं मार खा आता, काही मारलेत मारले पप्पांनी.
झंगड पकडा.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही इथं उजनीला बासुंदी वगैरे खाईन, बाकी जाईन आता. संपलं, बाय.
मैंने चाहा तुझे मेरी खता नहीं।